माता पिता तूच माझी आई, तूच माझी माता पिता तूच माझी आई.
गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी, गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी, गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी, गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी,
गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी,
गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पायी.
ओम नमः शिवाय, ओम ह्रीं नमः शिवाय, ओम चैतन्य सद्गुरु नारायण नाथाय नमः. अरे तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कोणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तुला लसा, जग हे कोणाचे सांग भल्या मानसा. मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगवू नको आपुल्या या छातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या
मातीला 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 मातीला.
तुझ्या
परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
अरे बालपण तुझं सार खेळण्यात घालवलं, तरुणपणी जीवन हे वासनेत चालवलं,
वासनेत घालवलं, वासनेत घालवलं.
दारू गांजा बाईन वरती येना संसार, अहंकारी थोऱ्यान फिरू नको घर घर,
फिरू
नको घर घर, फिरू नको घर घर.
तुला बापाची कमाई होती जगण्याला आजवर, आई बाप मेल्यावर तू रे काय करणार,
तू रे काय करणार, तू रे काय करणार.
शाना सोनिया सोंग घेऊ नको वेड्यात,
घेऊ नको वेड्यात, घेऊ नको वेड्यात.
झोपेमध्ये स्वप्न पाहू नको बंगल्या गाड्यात,
नको बंगला गाड्यात, नको बंगला गाड्यात.
निर्जीव होता काय कुडी, निर्जीव होता काया कुंडी जाळतील सरणाला, रडतील थोडे दिवस चंदन येणार नाही साथीला.
तुझ्या परी भले भले मिळाले
या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
असे कित्येक जण मेले, आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखता देखता नातो पंतु तोही तैसा झाला. एकनाथ महाराजांनी सांगितलं कलियुगामध्ये भक्ती करा, पण या कलियुगामध्ये आमची एक नंबरची भक्ती डेरे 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 डेरे, एक नंबरची, दोन नंबरची निंग नांग निंग निंग नांग निंग नांग निंग नांग निंग, दोन नंबरची, तीन नंबरची ला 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 ला. ए असं कुठं संडासला बसलेलं कार्टीने वाहू ऐकू दे की ती चड्डी तिथंच आरामात काय चावलं का, फिटी ती का, वाती ती का, पेरलीचा झटका ते डिस्को. या डिस्कोचा जगाचा फिस्को झाला आणि महाराष्ट्राचं वाटूळ झालं. लाज वाटते चांगल्या चांगल्या कुलवंत घराण्याला मला आलेले पोर सुद्धा, चांगल्या चांगल्या घराण्याच्या मला आलेले पोर सुद्धा आज बँड फोडं, रोड फोडं, डीजे फोडं, डॉल्बी फोडं, नको तिथं नको तिथं सारखी नाचू लागली. आणि जिथं नाचूच नाही इथे निर्लज्ज होऊन नाचू लागली, आणि जिथं नाचायचं तिथं मात्र लाजू लागली. नाचू कीर्तनाचे रंगी
ज्ञानदीप लावू जगी.
भजनात कीर्तनाचा आजकालचा तरुण वर्ग, भजनात कीर्तनाचा आजकालचा तरुण वर्ग आळंदीन पंढरपूर सोडलं औषधाला सुद्धा सापडत नाही. आपलं गाव भाग्यवान आहे महाराज. <laughs> माझ्या कीर्तनाला समोर 3 कीर्तनकार आहेत, 2 पकवाज आहेत. तुमचं गाव भाग्यवान आहे, तुमची वस्ती मोठी भाग्यवान आहे. पण काय ठिकाणी मी महाराज बारोडाला गेलं का काकडे महाराज भजनात गेलं की 60च्या पुढची आणि 80च्या आतली सगळ्या जळलेल्या मोटरी कवर रिवार्डिंग करता, कवर त्या वापरता. जरा नवीन हाऊसमध्ये येऊ दे ना, पण नाही ना, एखादं डिस्कोतलं वर्ग दिंडीत हरिपाठात उगं शायनिंग म्हणून नाचायला येऊ द्या, आणि इकडं उगं ज्ञानोबा तुकारामचा ठेका चालू द्या, यांचा ठेका चालूच होतो. ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानबा तुकाराम
त्याच्या हापिंग कळतं ती कुठल्या पिशवीतलं. बरं त्याचा काय दोष आहे? विज्ञान युग आहे, कलियुग आहे. घरात आईने एखादा चॅनल लावायचा, घरात आईने एखादा चॅनल लावायचा आणि दोघांनी सुरू करायचं. बहुतेक 4-5 पिली असतात तसेच नसतात, त्यांचा काय दोष आहे? कडूंद्रान पेळे जाय फळ लागणे शक्य आहे का? शुद्ध बीजा पोटी
फळे रसाळ गोमटी.
शुद्ध बीज पेलं तर शुद्ध फळं खाता येते, नाही तर दारातच लावतो कडुलिंबाचं झाड आणि मग तो औंधा आंबा कसं लागते. या वृक्षारोपण चुकीचं झालं. आज पाहायला गेलं तर घराघरातली संस्कृती ढासळली, देशाची संस्कृती ढासळली आणि राज्याच्या संस्कृतीचं वाटोळं झालंय. इथं प्रत्येकजण उघड्या डोळ्याने पाहते देश कुठल्या अवस्थेत आहे, प्रत्येकजण कानाने ऐकतोय आणि प्रत्येक आपल्या तोंडाने फक्त एवढंच म्हणतोय, मेरा भारत महान, गावल तिथला कपाळ हान, मात्र भारत ठेवलाय गहाण, त्याची नाही आम्हाला जाण, काय राखतो भारत मातेची शान. इतिहास वाचणारे, इतिहास सांगणारे, इतिहास लिहिणारे आज परफेक्ट मंडळी तयार आहेत. इतिहास वाचणारे, इतिहास सांगणारे, इतिहास लिहिणारे आज परफेक्ट मंडळी तयार आहेत. पण इतिहास घडवणारा भादर, इतिहास घडवणारा भादर माझ्या छत्रपती शिवबानंतर कोणी जन्माला आला नाही. इथं कोणी जन्माला आला नाही. तर प्रत्येकजण येतो, मी माझी न माझं एवढंच गोरनाडे बघतो. यांना कोणाचं घेणं देणं नाही, कोणाचं कर्तव्य नाही. प्रत्येकजण पंचवार्षिकला येणार, जाहीर सभा जाहीर थापा. चालू झालं बघा दिवाळीनंतर. बंधू आणि भगिनींनो, <clears throat> परिस्थिती फार गंभीर आहे. <clears throat> वरच्या ना खाना मी खंबीर आहे, असंच गावात दारू पिऊन मारा. हाय का तुमच्या आमच्या करता कोण? तुमची आमची दुःख कोण जाणून घेतो? अरे निवडून गेला 5 वर्षात तुमच्या घराकडे वेळच कुठे? त्याकरता बंधूंनो, राजकारण आपला विषय नाही, पण कालाच्या ओघानं या संतांच्या विचारांची नितांत गरज आहे. पण संतांचे विचार ऐकतो कोण? ऐकलं तर ध्यानात राहतंयच कुठं? काय काय पोरं म्हणते ह्याला कार खाऊन पिऊन आपल्या गावात येऊन जोर आलाय. तुकाराम महाराजांनी शिव्या देऊन सांगितलं. महाराज म्हणले तुका म्हणे मेलो
सांगता सांगता
सांगता सांगता
सांगून सांगून शेवट झाला तरी लोकांनी ऐकलं नाही. माझ्यासारख्या मूर्खाने तुम्हाला उपदेश करून काय उपयोग आहे? पण मार्ग दावून गेले आधी
दयानिधी संत
दयानिधी संत ते
ज्या संतांना वचनील वचनाप्रमाणे बोलण्याचा, वचनाप्रमाणे चालण्याचा इथं प्रयत्न करतोय. एक पोरगं संडासला बसलं होतं आणि संडासला बसता बसता गाजर खात होतं. मावशी त्याला चांगल्या सांगितलं, रे पोरा संडासला बसलाय गाजर खाऊ नको. अरे संडासला बसलाय गाजर खाऊ नको. ती मला बुडवून खायचोय काय बापा जातंय, बुडवून खा ना तर माती सकट खरडून आण, माझ्याकडं बापा जुळजुळणा पडतोय. तर तुकाराम महाराज सांगतात आतापर्यंत तुमच्या हातून आमच्या हातून चुका झाल्या असतील, तर विचार करू नका, मागे केले पाहू नका,
पुढे जामीन आहे तुका.
आतापर्यंत काय चांगलं वाईट घडलं असेल ते इथलं इथं सोडून द्या, पण इथून पुढचं आयुष्य एक चांगला माणूस जगायचा दासबाबांचा दास व्हा, त्या माऊलीचं, त्या तुकोबारायचं दास व्हा, त्या छत्रपती शिवबाचं दास व्हा, ज्या राजामुळं या महाराष्ट्राची अस्मिता जिवंत आहे, ज्या राजामुळं या महाराष्ट्राची अस्मिता जिवंत आहे. डोळ्याला वाईस पाणी लावा, झोपायला लागला तुम्ही आता, नाही उरकवतो उरकवतो लवकरच. ज्या राजामुळं या महाराष्ट्राची अस्मिता जिवंत आहे, ज्या राजामुळं हा हिंदू धर्म शाबूत आहे, ज्या राजामुळं या बहिणीच्या कपाळाचं कुंकू शाबूत आहे, या राजामुळं या मंदिराचा कळस अंगणाती तुळा ज्या राजामुळं शाबूत आहे म्हणतो कवी सांगून जातो. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे म्हणतो कवी. सांगतो काय सांगतो? हॅलो, ज्या राष्ट्रद्रोह्यानी ज्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता तर हा मर्द मराठा माणूस पेटून उठला नसता. शिवबाची तलवार चक्रव्यूह करणार चमकली नसती तर या भारतात महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता. काशी की कला जाती थी मथुरा में जन्नत होती थी, काशी की कला जाती थी, मथुरा में जन्नत होती थी. अगर एक शिवबा राजा ना होता तो सबकी सुन्नत होती थी. म्हणतो कवी सांगतो, शिवनेरी किल्ला पावन झाला शुभ दिनाला. आ आ आ
आ
आ आ शिवनेरी किल्ला पावन झाला शुभ दिनाला.
शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला.
शिवनेरी किल्ला पावन झाला शुभ दिनाला.
शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा जन्मला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा जन्मला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला.
शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला.
शिवाजी राजा जन्मला,
हर हर महादेव बोला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला.
शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला.
जिजामातेने शूरवीराला जन्म पादी दिला.
दिदला जन्म पादी दिला, दिदला जन्म पादी दिला.
महाराष्ट्र माझा शिवाजी राजा बालपणी वदला.
वदला बालपणी वदला, वदला बालपणी वदला.
मन मनात साऱ्या जनात, मन मनात साऱ्या जनात आवाज तो घुमला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा जन्मला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा जन्मला.
शिवाजी
राजा जन्मला, हर हर महादेव बोला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला. शिवाजी राजा जन्मला, हर हर महादेव बोला.
दिशीला भगवा झेंडा झुलतो मानाने.
डुलतो मानाने,
डुलतो मानाने.
शिवरायाचे सैनिक बोले स्वाभिमानाने.
स्वाभिमानाने बोले स्वाभिमानाने.
आज पुरत गीते गाऊन सारे, पुरत गीते गाऊन सारे आनंदाने डोला.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा जन्मला.
शिवाजी राजा जन्मला हर हर महादेव बोला. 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 शिवाजी राजा जन्मला हर हर महादेव बोला.
हॅलो. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो. उठू नका मावशी, ऐ 2 मिनिटं. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो, जगद्गुरु तुकोबाराच्या चरणी अर्पण करतो, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करतो, पवनसुत बजरंगबलीच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्वविराम देतो. ही पहा मी कसा फार मोठा कलाकार, हरिभक्तपरायण हिंदकेसरी बुवा नाही. माझं नाव आहे सावता केशव फुले, मुक्काम पोस्ट संसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा भजनीमाचा संच घेऊन आजूबाजूला महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असतो. शेवटी गुरु की शक्ती मेरी भक्ती. समाजात सद्गुरूंचं अधिष्ठान पाठीमाग असल्याशिवाय समाजात बोलणं, समाजात फिरणं तेवढी सुखाची गोष्ट नाही. माझ्या आई वडिलांनी तेवढे संस्कार आणलं, आज तुमच्यापुढं ओरावू शकलो, तुमच्यापुढं बोलू शकलो. आतापर्यंत जे काय बोललो, जे काय बडबडू शकलो ते असणारे माझे गुरुवर्य, तुमच्याच तालुक्यातलं असणारं भूषण माझे असणारे गुरुवर्य, भारूड सम्राट भारूडरत्न पुरस्काराचे मानकरी, महाराष्ट्र राज्य पारितोषिक विजेते श्री लक्ष्मण तात्या राजगुरू, मुक्काम पोस्ट कण्हेर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. संपूर्णपणे गुरुवर्य यांचं कॅसेट आहे. साऊंड बॉक्स फक्त माझा आहे. बोलण्याच्या वगैरे शब्द आला असेल उदांत मला क्षमा करा. आज इथं सेवा करण्याची संधी दिली ते असणारे देशमुखवाडी, जगदाळे वस्ती व धुमाळ वस्ती, भगत वस्ती यांच्या माध्यमातून बऱ्याच वर्षाने तर मला सेवा करण्याची संधी यांच्या माध्यमातून प्राप्त झाली. माझेच असणारे गुरुबंधू, तुमच्याच गावचं असणारं भूषण युवा कीर्तनकार आमचे गणेशजी महाराज धुमाळ यांच्या विनंतीला मान देऊन आज मला प्रथमच तुमच्या बऱ्याच वर्षानंतर सेवा करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थ मंडळ, पारायण मंडळ, देशमुख वस्ती, जगदाळे वस्ती, धुमाळ वस्ती आणि भगत वस्ती मी सदैव तुमच्या ऋणात राहील. सेवेसाठी औरंगजेब उपस्थित राहिले, ज्यांनी मला हरमची साथ दिली ते असणारे आमचे शिवाजी महाराज बंडगर खताळपटा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी तुमच्यासमोर ढोलकीची साथ दिली, महाराजांचा विषय पाहिला गेला तर मृदंग आहे, पण कार्यक्रमाच्या माध्यमातून ते ढोलकी वादन करतात. आमच्याच भागातले असणारे, आमच्याच इंदापूर तालुक्यातलं भूषण, आमचे इंदापूर तालुक्यातलं चक्रीवादळ आमचे असणारे विशाल महाराज दराडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच माझ्या समवेत आलेले आमचे केशव मामा होरकाटे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर आमचे कन्हैया वाघमारे असतील यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हे 2 तासाचा हरिपाठ करून, 2 तासाचं कीर्तन करून पुन्हा माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तुमच्याच गावातले असणारे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय आमचे गुरुवर्य काकडे महाराज असतील, त्यानंतर आमचे कदम मामा असतील, आमचे सुजल महाराज असतील, महेश महाराज असतील. आता सर्वांचा मला परिचय नाही, पण मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्व वारकरीच्या चरणी दंडवत घेतो. या कार्यक्रमाचा आवाज ज्यांनी तुमच्यापर्यंत पोचवला, साऊंड सिस्टीम अगदी सुंदरशी दिली, ते असणारे आर्यन मंडप हनुमानवाडी. वाघ आहे का? मग इकडं आर्यन बस असं आहे का? बरं, वाघ बंधू यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. वाघासारखीच डरकाळी त्यांनी फोडली, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या कार्यक्रमाचं शूटिंग ज्यांच्या माध्यमातून झालं, तुमच्याच भागातले असणारे ज्यांचा यूट्यूबला CMK नावाने चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा, ही सर्वाला नम्र विनंती. आल्यापासून मावशी तुम्ही सुद्धा बसलाय, असं वाटतं मरावं आणि तुमच्या पोटाला जन्माला यावं. किती सोन्यासारखी चांगलोकात आल्यापासून गडबड नाही, गोंधळ नाही, शांत बसा बसत नाहीत, टाळी वाजवा वाजवत नाहीत, इतकी रगील आणि चांगलोकात काय चुकलं काय? तुमचं सर्वांचं दर्शन घेतो मोठ्या प्रेमानं. मी सांगितल्यानंतर पुंडलीचा गजर होईल, तोपर्यंत कोणीही जागचं फाउंडेशन लूज करायचं नाही. महिला मंडळाला सूचना आहे. आता 2 दिवसांनी तुमचा सण आलेला आहे, कोणता? भाऊबीज. काही भाऊ बहिणीची नाती अशी गणेश महाराज तुटली, कशामुळे तुटली हो? विरहित झालं की भाऊ बहिणीला ओळखेना आणि बहीण भावाला ओळखेना. सर्वाला नम्र विनंती, कोणाची जर नाती तुटली असतील, भावाने बहिणीला मोठ्या प्रेमाने हाक मारा आणि बहिणीनं सुद्धा भावाला मोठ्या प्रेमाने हाक मारा. एक शेवटचं गीत बहीण भावांसाठी गातो. हॅलो हॅलो. नको घमेंडी करू दादा श्रीमंती पाये, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. संपला जिवाळा या माय माऊलीचा, लागला उन्हाळा अंधार सावलीचा. संपला जिवाळा या माय माऊलीचा, लागला उन्हाळा अंधार सावलीचा, साडी चोळी नको मला विलासान पायी, साडी चोळी नको मला विलासान पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. शेवटची भैरवी करतो आणि या कार्यक्रमाचा समारोप करतो. झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड.
तेने पुरविले कोड, तेने पुरविले कोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
देववाणी तुझी पंढरी, सुरू झाली संताची कहाणी, देववाणी तुझी पंढरी, सुरू झाली संताची कहाणी. जातो माघारी पंढरीनाथा,
जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
माऊली गुरु माऊली,
माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
आ धाव घेई अलंकापुरी, नदी इंद्रायणीच्या तीरी, पोती वाचवी ज्ञानेश्वरी, सोनियाचा पिंपळ द्वारी.
माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर तुकाराम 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 तुकाराम.
माऊली. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
आत्ताच या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, अगदी वयाच्या लहानपणापासनं जीवलग मग अशी ओळख निघाली, असे आमचे जवळचे स्नेही असणारे हरिभक्त.